नमस्कार, मी तुमच्या पुढं एक आज असा साधा उपाय घेऊन आलेलो आहे. आणि हा उपाय कशासाठी आहे, तर तुमच्या शरीरामधला एक अवयव जो अतिशय महत्त्वाचा अवयव आहे तो म्हणजे लिव्हर. आणि लिव्हरच्या अनुषंगानं तुमच्या शरीरामधील अशुद्ध व शुद्ध रक्तवाहिन्या ह्या संदर्भातला आणि रक्त म्हणजे नुसतं रक्तवाहिन्या नव्हे, रक्तामधले जे घटक आहेत त्यांच्यावर काम करणारा, लिव्हरवर काम करणारा आणि रक्तवाहिन्यांवर काम करणारा असं एक घरगुती औषध आहे की जे औषध नित्यनियमानं तुम्ही सेवन केलं तर त्याचा दुष्परिणाम तुमच्या शरीरावर काही दिसणार नाही आणि बनवायला सोपं, करायला सोपं आणि त्याचे उत्तम फायदे तुम्हाला मिळू शकतात. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. प्रथमतः आपण त्या औषधाबद्दल काही जाणून घेऊ. आता तुम्हाला ही औषधी मी का सुचवतोय, तर तुम्ही डे टू डे लाईफ जे आत्ताचं बघताय, ह्या लाईफमध्ये तुम्ही बाहेर जाता, काहीतरी खाता, तुम्ही जे अन्न घरी आणता ते बऱ्याच अंशी प्रोसेस्ड असतं. त्याचप्रमाणे काही ना काहीतरी खताचं मिश्रण, रासायनिक मिश्रण त्या अन्नामध्ये आता ट्रेस व्हायला लागलेली आहेत. फळंसुद्धा बरीचशी रासायनिक प्रक्रियेपासून बनवलेली आहेत आणि रासायनिक खतांचा वापर हा अधिक प्रमाणामध्ये हल्ली होत आहे. आणि ह्या सगळ्याचा परिणाम काय होतोय, तुम्ही हॉटेलिंग करताय, तुम्ही इन्स्टंट फूड मागवताय, तुम्ही पॅक फूड मागवताय, तुम्ही जेवण ऑर्डर करताय आणि मग हे सगळं जे काही अतिक्रमण शरीरावर होतंय त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर हा निश्चित होत असतोय. आणि तो कुठं पाहिला होतं, तर तुमच्या रक्तामध्ये होणारे बदल. आता शरीर काहीही खाऊ शकतं, खाद्यपदार्थ काहीही पचवू शकतं, हे मान्य आहे, पण त्याच्यामध्ये जर का अशा पद्धतीचे घटक असतील, विषारद्रव्य असतील, तर ती विषारद्रव्य सुद्धा आपल्या शरीरांतर्गत निर्विष होणं व त्याचा विषाचा प्रभाव नष्ट होणं ही प्रक्रिया निसर्गतः आपल्या शरीरामध्ये आहे व ती प्रक्रिया कोण करतं, लिव्हर करते, रक्तवाहिन्या करत असतात. त्याचबरोबर रक्तातील काही घटक सुद्धा ही प्रक्रियामध्ये समाविष्ट असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी नित्यनियमानं आपल्या शरीरामध्ये रोजच्या रोज चालू असतात, पण अतिरेकी खाणं किंवा विरुद्ध अन्न सेवन करणं, विरुद्ध विहार सेवन करणं अशा गोष्टींमुळं रक्तामध्ये दोष निर्माण होत असतात आणि अनुषंगानं लिव्हरमध्ये दोष निर्माण होत असतात. लिव्हर ही डिटॉक्सिफिकेशन करत असते.
उत्तमरित्या करत असते, पण काही वेळानंतर लिव्हरचं सुद्धा नाईलाज होतो जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये रासायनिक मिश्रण असलेलं अन्न किंवा रासायनिक खतं वापरलेलं अन्न किंवा instant food, prepared food, order food असं जर का वापरलं तर तुम्हाला निश्चित गंभीर परिणामांना सामोरं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर त्याकरता एक तुम्ही सोपा मार्ग आहे. तुम्ही काय करा, तुमच्या घरामध्ये हळद असते. पहिला एक पदार्थ तुम्हाला सांगतो तो म्हणजे हळद. ही हळद किती घ्या, पाव चमचा घ्या. त्यानंतर दुसरा एक घटक आहे तो म्हणजे त्रिफळा चूर्ण. तुम्हाला बाजारामध्ये, औषधाच्या दुकानामध्ये कुठंही सर्वांना माहीत आहे हा प्रोडक्ट, त्रिफळा चूर्ण मिळतं. त्रिफळा चूर्ण आणा, अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण घ्या. हळद पाव चमचा, त्रिफळा चूर्ण अर्धा चमचा आणि चिमटीत मावेल एवढी सुंठ त्याच्यामध्ये टाकायची आणि ते सगळं मिश्रण एकत्र करून ते रोज सकाळी उपाशी पोटी तुम्ही नुसतं पाण्याबरोबर जरी घेतलं तरी चालेल, त्याला कुठल्याही अनुपानाची गरज नाही. नुसतं पाण्याबरोबर तुम्ही जे घेतलं तरी हरकत नाही. आता हे कोणी घ्यायचंय आणि किती घ्यायचंय, हे तुम्ही कायम घेतलं तरी चालण्यासारखं आहे. आहारातील घटक आहेत हे, हे काय औषध पण आहे आणि आहारातली घटक पण आहे. आता ह्याच्यापासून काय होतं तर जी हळद आहे, हळद ही रक्तशुद्धी करणारी हळद आहे. त्रिफळा काय करते तर तिन्ही दोषांचं संतुलन करते व वाताचे जे काही विकार तुमच्या शरीरामध्ये निर्माण होऊ पाहतात. आता सगळ्यात गंमत अशी आहे की वाताशिवाय कुठलीच गोष्ट घडत नाही शरीरामध्ये, त्यामुळे वाताचं संतुलन शरीरामध्ये असणं हे अतिशय आवश्यक असतं आणि ते संतुलन राखण्याचं काम हे त्रिफळा चूर्ण करत असतं. आणि सुंठ काय करत असते तर सुंठ ही आम पाचन करत असते. शरीरामध्ये तुमच्या जे काही विषनाशक विषाचे प्रभाव झालेले आहेत त्याचं पचन करायला सुंठी हे अतिशय कारणीभूत आहे. त्याचबरोबर त्रिफळा चूर्ण सुद्धा आणि हळद सुद्धा हे डिटॉक्सिफिकेशन करायला अतिशय मदत करत असतं. प्रत्येकाचे गुणधर्म <clears throat> हे जरी वेगवेगळे असले तरी क्रिया काय होणार आहे तर तुमच्या शरीरामधील लिव्हर ही स्वच्छ राहणार आहे आणि जे जे तुम्ही टॉक्सिन्स खाताय त्याचं डिटॉक्सिफिकेशन करण्याचं क्षमता तुमच्या लिव्हरची ही जास्त वाढणार आहे ह्या औषधापासून. आता हे किती दिवस घ्यायचे, कायम घ्यायचे, कुणी घ्यायचे? जो ॲडल्ट पर्सन आहे त्यानं रोज घ्यायला सुरुवात केली तरी चालेल. आणि कोणी घ्यायचे, जे मिडल एज माणसं आहेत त्यांनी घेतलं तरी चालेल आणि जे वृद्ध आहेत त्यांनी घेतलं तरी चालेल. मात्रा तुम्हाला मी सांगितलेली आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण आणि चिमटीत मावेल एवढी सुंठ चूर्ण. साधा सोपं गणित आहे, फार अवघड काही नाही आहे. रोज तुम्ही करा, ह्याचे फरक चांगले अनुभवा. तुम्हाला त्वचेचे विकार राहणार नाहीत, केसाचे विकार राहणार नाहीत, पचनाचे विकार राहणार नाहीत. ज्या ज्या गोष्टी रक्तदुष्टीमुळे होत असतात त्या त्या गोष्टींपासून तुम्ही लांब राहणार. त्वचा अतिशय नितळ सुंदर होणार आहे ना. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुमचं पोटही स्वच्छ राहणार. पोट सुद्धा तुम्हाला जी काही गडबड पोटामध्ये असेल, पित्त होणे असेल, गॅसेस होणे असेल, पचन न होणे असेल, ह्या सगळ्या तक्रारीवर तुम्ही विजय मिळवू शकता. रोज सकाळी उपाशीपोटी हे चूर्ण नुसतं पाण्याबरोबर तुम्ही घ्या, अनुभव सांगा. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर अनेकांना ही माहिती तुम्ही शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि SHAKALYA KATTA हा जर चॅनल माझा सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.